छब्बीस सौ रुपये, छब्बीस सौ रुपये, छब्बीस सौ रुपये.
नमस्कार मित्र हो, एटी नाईन मराठी या यूट्यूब चॅनलवर मी आपला संजय घोडके सर्व शेतकरी बांधवाचं स्वागत करतो. मित्र हो, आज सोलापूर बाजार समितीमध्ये आवक आहे दोनशे कांदा गाड्याची. काल पहिल्या टप्प्यामध्ये एकशे पन्नास गाड्याची आवक सांगितली होती, मात्र नंतर त्यामध्ये वाढ होऊन ती एकशे पासष्ट गाड्या अशी झालेली होती. त्यामुळं एका कांदा उत्पादकानं त्याबद्दल टिप्पणी केली होती, त्याबद्दल त्याचं म्हणणं अगदी करेक्ट आहे. तर पाहूया मित्रांनो आजचे सोलापूर कांदा लिलाव. सव्वीस रुपये kilo, twenty twenty six rupees per K G.
साडे सोळा, सतरा, साडे सतरा, जाने साडे सतरा, अठरा, साडे अठरा, दो हजार पच्चीस, दो हजार पच्चीस, दो हजार, जाने इक्कीस सौ रुपये, एकवीस
एकवीस रुपये kilo, twenty one rupees per K G.
सत्तावीस, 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 सत्तावीस,
सत्तावीस रुपये kilo, twenty seven rupees per K G.
Guarantee माल है ये, कौन सा भी पैकेट बांधने लगा तुम कौन सा भी पैकेट बांधने लगा.
तीन हजार रुपये, तीन हजार इकतीस सौ रुपये, इकतीस सौ पचास रुपये, इकतीस सौ पचास रुपये, पचास, बत्तीस सौ रुपये देखिए.
बरोबर बरोबर बरोबर. बत्तीसशे रुपये.
बत्तीसशे रुपये.
माल
अट्ठाईस सौ, इकतीस सौ, तीन हजार इकतीस सौ रुपये, इकतीस सौ, तीन हजार अरे भी मैं दिया नहीं.
माल क्या है, माल क्या है, माल अरे माल.
इकतीस सौ रुपये, इकतीस सौ, इकतीस सौ पचास, बत्तीस सौ रुपये लिखो सब.
बत्तीसशे रुपये.
बत्तीस रुपये kilo, thirty two rupees per K G. चौदाशे रुपये क्विंटल. पस्तीस रुपये kilo, thirty five rupees per K G. नमस्कार शेतकरी राजे, एटी नाईन मराठीमध्ये आपलं स्वागत आहे.
नम नमस् नमस्कार सर.
आज आपण सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांदा आणलेला आहे.
हो.
किती आणलाय कांदा?
ब्याण्णव पिशव्या.
ब्याण्णव.
हां.
एक नंबरला काय रेट भेटला आपल्याला?
बत्तीसशे रुपये.
बत्तीसशे.
हां.
कुठला आहे तो माल दाखवा बरं.
वापर.
हा एक नंबरला बत्तीसशे रुपये.
हा, एक नंबरला बत्तीसशे.
बर, हे दोन नंबरला काय रेट भेटला?
स सव्वीसशे रुपये रेट भेटला दोन.
सव्वीसशे.
हा.
हा किती नंबर आहे?
हा तीन नंबर आहे.
त्याला काय भेटला रेट?
याला तेवीसशे रुपये भेटला.
तेवीसशे रुपये.
हां.
हा किती नंबर आहे?
हा चार नंबरचा.
याला काय रेट भेटला?
त्याला चौदाशे, आपलं चौदाशे रुपये.
चौदाशे रुपये.
हा.
अ, कुठल्या गावचा कांदा?
वाफळे.
तालुका?
मोहोळ.
हा, म्हणजे सोलापूर जिल्ह्यातलंच आहे.
जिल्हा सोलापूर जिल्हा.
तर आज तुम्ही अ, चार प्रकारच्या निवडी केलेल्या आहेत.
हो.
तर या निवडीचा काय फायदा झाला का नाही तुम्हाला?
का ना, एक नंबर फायदा होतो.
निवड केलेल्याचा फायदा झालाय.
हो, निवड करायला फायदा होतो.
बरं, हा वाण कुठला आहे आपला?
हे वान फुरसुंगी गारवा आहे.
फुरसुंगी म्हणजे गारवा कांदा आहे.
हां, फुरसुंगी का
काय गारवा कांद्याचं काय वैशिष्ट्य आहे?
गारवा कांदा म्हणजे चांगला मा- मार्केटमध्ये जरा तेजीचा चालतं ना.
हां, आज अ, सोलापूर बाजार समितीमध्ये आपला माल बत्तीसशे रुपयाने विकला आहे.
बत्तीसशे रुपये.
आपण अ, या दराबाबत समाधानी आहे की नाही?
हो, समाधानी आहे आपण.
समाधानी आहे.
हो.
आज एकंदरीत तुम्हाला अ, एक नंबर माल किती किती बॅग आणल्या होत्या?
ब्या बा एकावन्न.
एकावन्न.
हं.
एकूण किती आहे तुमचा कांदा यावर्षी?
तीन अडीच एकर आहे.
अडीच एकर आहे.
हं.
मग अडीच एकरातला किती आता काढून झालाय?
अडीच एकरातला आता काढून तीनशे तीस पिशवी झाले.
अडीच एकरातला तीनशे तीस पिशवी झाली.
हां, आणि हां, आणि आहे मागं काय कांदा चालू आहे, काढा दररोज चालू आहे.
हां, किती एकर आता काढून झालाय? म्हणजे हे अडीचशे पिशवी आहे त्या.
तसं काय त्याचं काढलेलं म्हणजे अंदाज नाही, पण काढलेला आहे शे चालू आहे, जसं काढायला तसं भरा चालू आहे.
हां, अजून अंदाज किती निघेल मग?
अजून अंदाज एक शंभर दीडशे पिशवी निघत, शंभर दीडशे.
म्हणजे अडीच एकरामध्ये चारशे बॅगा निघते तुम्हाला.
हां, चारशे साडेचारशे बॅगा निघत्या.
हां, दरवर्षी एकरी किती उत्पादन काढताय तुम्ही?
नाही, दरवर्षी नाही काय, पहिल्यांदाच केला आहे कांदा, पहिल्यांदाच केला आहे.
पहिल्यांदाच कांदा केलाय. बर, म्हणजे म, नेहमी काय करता तुम्ही?
नेहमी बाग आहे, डाळिंबीच्या बाग आहे माझ्याकडे.
डाळिंबी वगैरे. म्हणजे तुम्ही इतकं स्टँडर्ड पिकं घेऊन कांद्याकडे कसं काय वळला तुम्ही?
हा हां, डाळिंबी कांदी बाग काढली आहे सर त्यातली.
हां, म्हणजे म्हणजे एक तुम्ही मग
त्या बागातली रा बाग काढलेली आहे, त्या बागाच्या कांद्यात दुसरं काय करण्यापेक्षा कांदा पेरला.
एक बेवड बी होते आणि मिळली तर लॉटरी लागली तर लागली म्हणून तुम्ही कांदा केलाय एक, बरोबर आहे.
हा सगळं, हां हां, कांदा केला. हो, बागाचं रानानंतर त्याला एक एक वर्ष दुसरं पीक घ्यावं लागतं त्यात, त्यामुळं कांदा केला मी पहिल्यांदा.
हां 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 हां.
असं.
आता अ, एकूण आपल्याला किती एकर क्षेत्र आहे?
मला क्षेत्र नऊ एकर आहे.
बर, अ, या नऊ एकरामध्ये तुम्हाला दरवर्षी कुटुंबाला पुरेसं उत्पन्न निघतंय का शेतीमधून?
हं. हो, निघते.
निघतंय. किती आहे तुमचं वार्षिक उत्पन्न?
माझं
सर्वसाधारण खर्च जाऊन किती पैसे राहतात तुम्हाला?
सतरा सतरापर्यंत जातात.
सतरा लाख.
हं.
हां, तर आज बरेच शेतकरी हां
माझ्याकडे किरकोळ पिकं नाही सर, माझ्याकडे पूर्ण बाग आहे, आठ एकर चार एकर बाग आहे डाळिंबीची.
डाळिंब बाग आहे.
हो, आठ एकर बाग आहे माझ्याकडे.
हां
आठ एकरातलंच का बाग चार एकर अडीच एकर काढले, त्यात कांदा केला आहे.
हां, अजून चार एकर तुमची बाग आहे.
आहे बाग आहे चार एकरांनी, काय नाही दुसरं, वैरणच फक्त वैरण गुरा, हां, गाय गुरा, हां
हां, अजून दुसरं काय आहे शेतामध्ये? व म्हणजे अ, गाई गुराचं दुधाचं वगैरे तुमचं अ, म्हणजे बिझनेस आहे.
हा, गुर गुराला वैरणाला बिझनेसला केलेला आहे.
हां हां, एकंदरीत शेती व्यवसायाबद्दल काय वाटतंय तुम्हाला?
नाही, एक नंबर आहे शेती व्यवसाय, नोकरदाराला ऐकत नाही कधी, चांगला केला तर नोकरदाराला सुद्धा ऐकत नाही, नोकर चांगल्या पद्धतीने केला तर.
शेती व्यवसाय. हां, आज अ, बऱ्याच वेळेला अ, शेतकरी अ, तरुणाकडं बघण्याचा दृष्टिकोन अ, एक वेगळा आहे.
हम्म.
त्याच्याबद्दल तुम्हाला काय सांगाल तुम्ही?
शेतकरी
म्हणजे अ, बऱ्याच वेळेला शेतकऱ्याच्या तरुण मुलांना आज मुली देण्यामध्ये अ, काही लोक कुचराई करतात, त्याचं काय कारण आहे?
नाही, शेतकऱ्याला शेतकऱ्याला कारण म्हणजे कारण काय आहे, शेतीत काम करावं लागतं हो सर.
कष्ट आहे.
कष्ट आहे शेतीत.
कष्टामुळं प्रत्येक मुलीच्या आईवडिलांना वाटतंय की मुलीला कष्ट नको आहे.
कष्टामुळं ते हा मुलीला वडिलाला वाटतंय मुल हा कष्ट नको आहे. हम्म.
मग तुमच्याकडं अ, काय महिला शेतामध्ये घरातल्या काम करतात?
करतात.
करतेत.
मग त्याशिवाय सर एवढं उत्पन्न निघणार नाही ना.
हां हां म्हणजे कुटुंबातल्या प्रत्येक सदस्यानं जर शेतात काम केलं तर शेती नक्कीच अ, हां.
हम्म. पण नक्कीच परवडते ना. नोकरदाराला मागं सारते
तर मित्र, हे होते अ, मोहोळ तालुक्यातील वाफळे गावचे शेतकरी की जे आज अ, शेती हा उद्योग चांगला असून अ, त्यामधूनच माझ्या संपूर्ण कुटुंबाचा अ, खर्च चालत असल्याचं त्यांनी सांगितलं असून शेती उद्योग हा एक नंबर असल्याचं त्यांनी म्हटलं आहे.
वापरे.
आपण एटी नाईन मराठी सोबत बातचीत केली त्याबद्दल मी आपला आभारी आहे. तुमच्या कष्टाला असेच अ, यश मिळो ही अपेक्षा करतो आणि इथेच थांबतो.
नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार.